आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस वेळ सकाळी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक वाशिम जिल्हा यांची लक्षवेधी मूक मोर्चा रॅली काढण्यात आली. या प्रसंगी युवा प्रशिक्षणार्थ्यांनी निवेदनाच्या मार्फत शासनाकडे हाक मागितली. प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनामध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित आणि वेळेवर देण्यात यावे.
शितोळे, मालेगाव तालुका. आणि आज आम्ही इथं सर्व तालुक्याचे प्रशिक्षणार्थी इथं जमलो आहे. सहाही तालुके मिळून आम्ही आज निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला इथं जमलो आहे. आमचा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आमची नेमणूक झाली. आज आमचा कार्यकाळ चार महिन्याचा झालेला आहे आणि सहा महिन्यामध्ये म्हणजे आणखी दोन महिन्यांनी आमचा कार्यकाळ हा संपणार आहे. तर आम्ही हा कार्यकाळ आमचा वाढवून देण्यात यावा आणि आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना बऱ्याच प्रमाणात मानधन मिळालं नाही आहे, कामाचा मोबदला मिळाला नाही, बऱ्याच लोकांचे पेमेंट रखडलेले आहेत, ते पेमेंट आमच्या वेळेवर देण्यात यावं आणि आमच्या प्रशिक्षणार्थ्याला सेवेमध्ये रुजू करण्यात यावं आणि आम्हाला शासनाच्या सेवेमध्ये रुजू करण्याचे शासनानं आदेश द्यावे. याच्यासाठी हा सहा तालुके मिळून आम्ही हा मोर्चा काढला होता युवा प्रशिक्षणार्थीचा. त्याच्यामार्फत आम्ही कलेक्टर ऑफिसला आज निवेदन दिलंय की आमचा कार्यकाळ वाढवण्यात यावा आणि आम्हाला शासनाच्या सेवेमध्ये कायम करून घेण्यात यावा.